नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा चालू घडामोडी लेक्चर जे आहेत आपण पाहत आहोत. तर बघा पार्ट टूमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा चालू घडामोडी नोव्हेंबर महिन्याचे सर्व जे संभाव्य अतिसंभाव्य प्रश्न मी निवडून काढलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा महत्त्वाचे हे प्रश्न तुमच्यासाठी असणार आहेत. सर्व प्रश्न वन लाईनर पद्धतीने आपण घेतलेले आहेत. नक्कीच याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या gramsevak परीक्षेसाठी, arogyasevak परीक्षेसाठी, अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी होणार आहे. तर बघा खूप जास्त जे महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत, फक्त आपण महत्त्वाचे जे प्रश्न आहेत चालू घडामोडीच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्यावरतीच प्रश्न घेतलेले आहेत. जास्त जे आहेत आपण जुने प्रश्न काही घेतलेले नाही. तर बघा महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे, तरी सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. तर बघा मागील जो व्हिडिओ आहे आपला तो पण सर्वांनी पाहून घ्यायचा आहे. पार्ट वनचा तो व्हिडिओ आहे, त्यावरती बघा त्यावरती पण आपण ऑक्टोबर महिन्यातील सर्व प्रश्न त्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. त्याचबरोबर आता नोव्हेंबरमधील सर्व प्रश्न संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. त्याचबरोबर पार्ट तीनमध्ये आपण डिसेंबर महिन्याचे ऑल क्वेश्चन्स जे असतील ते महत्त्वाच्या घटना सर्व माहिती त्यामध्ये पण पाहणार आहोत. पार्ट थ्री पण लवकरच त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तर सर्वांनी तो पण पार्ट वनचा व्हिडिओ पाहून घ्या. चालू घडामोडी टॉपिक तुमचा बऱ्याचसा कव्हर होत होणार आहे. ह्या तीन लेक्चरमुळे नक्कीच बराच टॉपिक तुमचा कव्हर होईल. तर बघा आपण जे प्रश्न आहेत ते वन लाईनर वन लाईनर प्रश्न आपण घेतलेले ते पाहून घेऊया. तर बघा सर्वात प्रथम जे आहे राज्यामध्ये प्रथमच गिधाड संवर्धन केंद्र पुणे जिल्ह्यातील पिंगोरी पिंगोरी हे जे आहे गाव आहे, पिंगोरी गावात उभारण्या उभारणार आहे असं एक न्यूज आली होती चालू घडामोडीची. तर बघा तुम्हाला प्रश्न कसा येऊ शकतो. तर बघा इथं राज्यात प्रथमच गिधाड संवर्धन केंद्र कोठे सुरू होणार आहे? तर पुणे जिल्ह्यातील कोठे, कोणत्या गावी असं पण येऊ शकतं किंवा कोणत्या जिल्ह्यात असं पण येऊ शकतं. तर बघा पुणे जिल्ह्यातील पिंगोरी गावामध्ये प्रथमच गिधाड संवर्धन केंद्र जे आहे ते उभं राहणार आहे आणि हे इला फाउंडेशन वन विभागाचा हा प्रकल्प आहे. कोणाचा प्रकल्प आहे हा, कोणता? तर बघा गिधाड संवर्धन केंद्र प्रकल्प इला फाउंडेशनचा हा वन विभागाचा हा प्रकल्प आहे. त्यानंतर बघा महत्त्वाची ही जी आहे चालू घडामोडीची अपडेट आहे. पुणे जिल्ह्यात जी आहे सहासष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा जी आहे पार पडलेली आहे आणि त्याचे विजेते कोण आहेत ते पण आपण पुढे प्रश्न घेतलेला आहे. दोन हजार तेवीस सहासष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित झाली होती पुणे जिल्ह्यामध्ये.
हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर बघा, जगातील सर्वोत्कृष्ट शाळा प्रा पारितोषिक दोन हजार तेवीस कोणत्या स्कूलला जाहीर झाले आहे? तर महत्त्वाचा आणि व्हेरी I am P आहे. तर बघा, येणाऱ्या परीक्षेच्या काळामध्ये नक्कीच यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, खूपच संभाव्य हा प्रश्न आहे. तर बघा, नीट लक्षात घ्या, जगातील सर्वोत्कृष्ट शाळा पारितोषिक दोन हजार तेवीस कोणत्या स्कूलला जाहीर झाले आहे? तर बघा, रिव्हर साईड हे एक स्कूल आहे आणि ते आहे अहमद अहमदाबादचं आहे. म्हणजे आपल्या जगातील बघा, जगातील भारतामध्ये आपल्या शाळेचा नंबर आलेला आहे. अहमदाबादची ही शाळा आहे रिव्हर साईड. आणि ही जी शाळा आहे मित्रांनो, गेल्या दोन हजार चारपासून जी आहे या जी आहे सर्वोत्कृष्ट शाळा म्हणून दहाच्या पटीमध्ये बसत आहे रिव्हर साईड स्कूल. तर हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर महत्त्वाचा हा प्रश्न आहे, हा प्रश्न नक्की नोट करून घ्या. त्यानंतरचा बघा, सहासष्टवा महाराष्ट्र केसरी विजेता कोण आहे? तर सिकंदर शेख हा आहे. आणि सहासष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुठे पार पडलेली आहे? तर उत्तर आहे पुणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा, तीन ध्रुवांवर स्काय ड्राईव्ह डायव्हिंग करणाऱ्या जगातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. तर बघा, महत्त्वाचा हा पण प्रश्न आहे, तीन ध्रुवावरील स्काय डायव्हिंग करणाऱ्या जगातील पहिली ज्या महिला कोण ठरल्या आहेत? तर त्या शीतल महाजन ह्या आहेत. तीन ध्रुवावरील स्काय डायव्हिंग करणाऱ्या जगातील पहिल्या महिला आहेत शीतल महाजन. त्यानंतर बघा, नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे, निकाराग्वा येथील शेनिस पॅलॅसिओ सिओसने मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसचा ताज जिंकलेला आहे. तर बघा, मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस विजेता कोण आहे? तर निकाराग्वा येथील आहेत शेनिस पॅलासिओसने जे आहे मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसचा ताज जिंकला आहे आणि ते निकाराग्वा येथील आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती फतिमा बीबी यांचं निधन कधी झाले? तर I am P प्रश्न आहे, पहिल्या या पहिल्या महिला न्यायमूर्ती होत्या, तर यांचं निधन झालेलं आहे नुकतंच नोव्हेंबर महिन्यामध्ये. ते कोणत्या तारखेला झालेलं आहे? तर बघा, चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या तारखेला घडलेली ही घटना आहे. त्यानंतर बघा, प्रश्न आपला पुढचा आहे. तर बघा, ही पूर्ण पी डी एफ पण तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करावं लागणार आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या मिळून जाईल. तिथं जाऊन तुम्ही ही पी डी एफ नक्की डाउनलोड करून घ्या. मागील व्हिडिओची पण पी डी एफ तिथं तुम्हाला मिळून जाईल आणि पुढील व्हिडिओची पण पी डी एफ तुम्हाला तिथंच मिळून जाईल. तर बघा, खाली लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन नक्की जॉईन व्हा. तर बऱ्याच म्हणजे बराचसा सर्वच टॉपिक जो आहे तुमचा चालू घडामोडी करंट अफेअर्सचा कवर होणार आहे. त्यानंतरचा कोणता प्रश्न आहे आपला, नुकतीच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, असे प्रश्न जे आहेत विचारले जात असतात. तर विनय यम टन असं याचं उत्तर आहे प्रश्नाचं, वन लायनर प्रश्न आहे.
त्यानंतर अलीकडेच यू एकोणवीस क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसचे आयोजन कोण करणार आहे? तर बघा जी you nineteen cricket विश्वचषक दोन हजार चोवीसचे जे आयोजन आहे ते कोण करणार होतं? तर बघा नोव्हेंबरमधील चालू घडामोडीचा प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिका करणार होती you nineteen cricket विश्वचषक दोन हजार तेवीसचं आयोजन. त्यानंतर बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, पंजाबी साहित्यासाठी दहन पुरस्कार प्राप्त करणारी नुकतीच पहिली महिला कोण बनली आहे? तर दीप्ती बबुता असं उत्तर आहे. तर I am P प्रश्न आहे, लगेच नोट करून घ्या, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. दीप्ती बबुता ह्या पंजाबी साहित्यासाठी दहन पुरस्कार प्राप्त करणारी नुकतीच पहिली महिला बनलेली आहे. तर फेरी I am P म्हणून लगेच नोट करून घ्यायचा आहे हा प्रश्न. नक्कीच आपण संभाव्य प्रश्न यामध्ये घेतलेले आहेत, मागील व्हिडिओमध्ये पण संभाव्य प्रश्नच घेतलेले आहेत आणि उगाच बाकीचे जे आहेत ते काहीच घेतलेले नाही, जे संभाव्य असतील असे प्रश्न आपण यामध्ये निवडून घेतलेले आहेत आणि पुढील लेक्चरमध्ये पण तसेच प्रश्न तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा आपला, महिलांच्या सुरक्षिततेसाठी खात्री करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडे सेफ सिटी प्रकल्प सुरू केला आहे? सेफ सिटी प्रकल्प, तर बघा आरोग्य विभाग भरतीसाठी अशा प्रकारचा प्रश्न आला होता बघा आपल्या सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीमध्ये. तर बघा उत्तर प्रदेश असं याचं उत्तर आहे. सेफ सिटी प्रकल्प सुरू केला महिलांच्या सुरक्षिततेसाठी. तर आरोग्य पर्यवेक्षकासाठी I am P प्रश्न आहे, त्या त्यांच्या परीक्षेसाठी नक्कीच I B P S पॅटर्ननुसार हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, संभाव्य प्रश्न असू शकतो, काहीच सांगता येत नाही. तर त्यांनी हा प्रश्न नोट करून घ्यायचा आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी खात्री करण्यासाठी सेफ सिटी प्रकल्प सुरू केला उत्तर प्रदेशनं, यू पीनं. तर नेक्स्ट आहे बघा, कोणत्या देशाने अलीकडे जगातील सर्वात मोठ्या सिंग साईट सोलर पॉवर प्लांटचे उद्घाटन केलं आहे? तर बघा कोणत्या देशानं, तर यू ए ई यानं जे आहे अलीकडील जगातील सर्वात मोठ्या सिंग साईट सोलर पॉवर प्लांटचं उद्घाटन केलेलं आहे, यू ए ई. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक दूरदर्शन दिन नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर बघा दूरदर्शन दिन साजरा केला केला जातो एकवीस नोव्हेंबर या दिवशी, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, नुकतेच दुसरे C double I India Nordic business conclave दोन हजार तेवीस कोठे आयोजित केले आहे? तर नवी दिल्ली. काही प्रश्न तुम्हाला जे संभव वाटत असतील असे प्रश्नच तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत, बाकी काही नाही राहिले तरी चालणार आहे, पण तरी पण तुम्हाला एकदा वाचून घ्यायचे, म्हणजे पाहिल्याच्या नंतर लगेच तुम्हाला त्याचा आन्सर येऊन जाणार आहे. त्यानंतर नुकताच राष्ट्रीय धातुशास्त्रज्ञ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आणि आता बघा हा महत्त्वाचा आहे, तर हा लक्षात ठेवायचाच आहे. तर डॉक्टर देवाशिष भट्टाचार्य यांना धातुशास्त्रज्ञ या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे? डॉक्टर देवाशिष भट्टाचार्य. त्यानंतर बघा I am P प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे. जगातील पहिले थ्री डी प्रिंटेड मंदिर नुकतेच कोठे उद्घाटन याचे करण्यात आलेले आहे? थ्री डी प्रिंटेड मंदिराचं उद्घाटन कोठं करण्यात आलेलं आहे? I am P प्रश्न आहे, यावरती पण संभाव्य प्रश्न जे आहे company I B P S company बनवू शकते. तेलंगणा येथं हे याचं उद्घाटन झालेलं आहे. थ्री डी प्रिंटेड मंदिर जगातील पहिलं असल्या कारणामुळं हा इथं प्रश्न बनू शकतो. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार दोन हजार तेवीस नुकतेच कुठे आयोजित करण्यात आला? तर गुवाहाटी असं याचं उत्तर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन पहा, नुकताच राष्ट्रीय स्क्वॅश चॅम्पियनशिप विजेतापद पटकावणारा दुसरा सर्वात तरुण खेळाडू कोण बनला आहे? दुसरा सर्वात तरुण खेळाडू आहे स्क्वॅश राष्ट्रीय स्क्वॅश चॅम्पियनशिप विजेतेपद अनाहत सिंग असे याचं उत्तर आहे. अलीकडेच पाकिस्तानच्या चौ ना सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सन्मानित होणारे भारतातील कोण बनले आहे? चौथे भारतीय कोण बनले आहेत असा प्रश्न आहे पाकिस्तानच्या सर्वोच्च नागरिक पुरस्कारानं. तर बघा डॉक्टर एस एम सैफुद्दीन हे अलीकडेच पाकिस्तानच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सन्मानित होणारे चौथे भारतीय बनलेले आहेत. तर डॉक्टर एस एम सैफुद्दीन. तर बघा चालू घडामोडीचे खूपच व्हेरी I am P म्हणता येईल. तर असे काही महत्त्वाचा टॉपिक आपण खाली घेतला आहे. तर बघा आयुष्य आयुष्यमान भारतचे नवीन नाव आता काय झालेलं आहे? तर बघा आयुष्यमान आरोग्य मंदिर झालेलं आहे अशी घोषणा झालेली आहे. त्यानंतर आरोग्यम परमम धनम ही आयुष्यमान आरोग्य मंदिरची जी आहे नवीन टॅगलाईन दिलेली आहे. म्हणजे आयु आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणजेच काय, आयुष्यमान भारतची टॅगलाईन काय आता आरोग्यम परमम धनम अशी आरोग्य जे आहे आयुष्यमान भारतची टॅगलाईन आहे. आता त्यालाच काय म्हटलं जातं, आरो आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हटलं जातं. तर हे पण नीट लक्षात घ्या किंवा लिहून ठेवा. त्यानंतर बघा ही योजना सुरू झालेली आहे आयुष्यमान भारत, म्हणजेच आताची जी आहे ती आयुष्यमान आरोग्य मंदिरची सुरुवात झाली बघा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरापासून याची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे गुजरात टायटन्सचा नवा कर्णधार शुभमन गिल झालेला आहे. जगातील आठवे आश्चर्य म्हणून घोषित मंदिर कोणते आहे? तर व्हेरी I am P आहे, तुम्ही हा प्रश्न वाचला देखील असेल पेपरला किंवा आपल्या टेलिग्रामला पण आपण अपलोड केला होता. जगातील आठवे आश्चर्य म्हणून घोषित झालेले मंदिर आहे अंगकोर वाट मंदिर. तर बघा नीट लक्षात घ्या, लिहून ठेवा, अंगकोर वाट मंदिर जगातील आठवं आश्चर्य म्हणून, बघा जगातील विचारलेलं आहे, भारतातील नव्हे, तर जगातील आठवं आश्चर्य म्हणून अंगकोर वाट मंदिर हे कुठं आहे? तर कंबोडिया या ठिकाणी आहे. कंबोडियाचं हे मंदिर आहे आणि हे जगातील आठवं आश्चर्य म्हणून घोषित झालेला आहे. तर हा पण I am P question असेल. तर बघा मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल इथं दिलेलं आहे किंवा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पूर्ण पी डी एफ जी आहे ती डाउनलोड करू शकता, मागील पी डी एफ पण डाउनलोड करू शकता आणि महत्त्वाचा अपडेट पण तिथं तुम्हाला मिळणार आहे. तर बघा नेक्स्ट पार्ट आपला जे आहे थ्री असणार आहे, तर तो तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. त्याची लिंक लवकरच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.